Hi guys, welcome to my blog. आता आलोय दुसऱ्या मोटरकडं, नदीच्या. विहिरीची काही चालू आहे ना, ती आता अकोल्याला न्यायची आहे. आता नदीकडची चाललोय आता.
म्हातारीचा
सोळा नाही, आता किती झाले माहिती आहे का?
किती
पंच्याहत्तर.
जावई ना खाली बाबा, मी नाही खाली. काय झालं असेल हो?
ते होल्डर मध्ये काय फरक असेल?
शेतकरी झाले अशा रस्त्याने उतरावं लागतं, बघितलं?
चपला काढ चपला साहेब, जाशा नदीत खाली.
हम्म. मला पोहता येते.
ते बरं का बरं.
बघितलं गाईज, लाइफ में बहुत डिफिकल्टी आती है, लेकिन ऐसा रास्ता सर करके जाना पड़ता है. Oh my God, कुठून आलोय?
काय गेलाय दिवस आज काही.
हाँ बाबा, इधर नदी है और इधर हम हैं, इधर बैठे हैं. हा थकावलं राव या मोटरींनी बाबा. हा बाबा, थकावलं मोटरींनी. मोटर भिजल्यावर अशी बल्ब लावून शेकावं लागती, असे मोटर बल्ब टाकून. पाऊस पावसामुळे भिजल्यात मोटरी, पाणी बाकी ते नदीला गाईज. आता काय करणे का बाबा? क्या?
ते आणायची इकडं बांधू कायमस्वरूपी उतरायला चढायला.
आता बल्ब लावला इथं, आता वर जाऊन बाबा चालू करतील.
जायंट आहे ना.
हा
जर चालू झाला तर मी जाणार वर.
ते जायंट आहे.
फार वर आहे.
फार बरं आहे का?
आप जंगल देख सकते हो गाइस.
त्या वायर होता ते इवळाला गुंडाळलेले ना, सगळी ऊस करून घ्यायची, साईडला करायची, म्हणजे तरी आता ती इवळाला गुंडाळतो, इवळ वाढलाय ना हो. त्याला कमी ना हो. उठलो का सुधरत नाही असं. दोन वेळा पहिल्यांदा मोठी परत पाणी राहत आला, आज ह्या मोठी द्या.
पाण्यात त्या मोटर टाकायच्या काळ कोणी का चालताय आपण कोणी का चालतो.
मोटर जळाली. आम्ही दोन दिवस असंच हे करत होतो. आता बघूया, आता मोटर नीट करायची, आता जायची घरी घेऊन गाईज. मित्रांनो, आता वायर नाही आलो इथं खाली, वायर कमी पडली. गाइस, मैं थक गया हूँ, मुझे बहुत भूख लगी है. मला खूप भूक लागली यार. जाता जाता मस्त वडे खातो.
तेव्हा असंच बसवलं नाही वर जाळी मारी तर मरून काय होईल?
हीच अशा प्रकारे मोटर झाली आहे, म्हणजे नीट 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 केली. आणि आता आम्ही चाललोय घरी गाईज. हॅलो गाईज, मोटर नीट केली, आता आता चाललोय घरी. जरा इथं थांबलोय. वडे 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 जा वडे खायचे गाईज, वडे वडे. भूक लागली. दीड तास लागला, असा बोर झालाय. सोपी नाही गाईज शेती करणं बाबा. हो, आता आता घरी गेल्यावर मोटर काढायची. चालेल, चल बाय.